उपमुख्यमंत्री devendrafadnavis अभिनंदन महाराष्ट्र. अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेल्या दोन वर्षात सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एकवर असलेला आपला महाराष्ट्र दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर सातशे पंच्याण्णव कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक एकोणीस पॉईंट एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावर दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावर तेलंगणा नऊशे तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावर आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावर तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावर हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचे तर तिमाहीत देशात आलेल्या एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक आहे. दोन हजार तेवीस चोवीस एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात, कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन हजार बासष्ट तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयाची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली गुंतवणूक आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीत आकडेवारी अजून बाकी असल्याची माहिती देण्यात आली आहे.